ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाड मजरेवाडी रस्त्याचं काम संथ गतीनं, अपघात होण्याची शक्यता झाली निर्माण. कुरुंदवाड ते मजरेवाडी दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागाकडून रस्त्याचं काम गेल्या अनेक दिवसापासून शांत गतीनं सुरू असल्याने अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली असून रस्त्याचं काम तात्काळ करा, अन्यथा काही सामाजिक संघटना रास्ता रोको करणार असल्याचा इशारा दिला आहे. कुरुंदवाड ते मजरेवाडी दरम्यान असणाऱ्या रस्त्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सुरू आहे. या रस्त्याच्या ठेकेदाराकडून काम संथ गतीनं सुरू असल्याने व सध्या ऊस कळपाचा हंगाम सुरू असल्याने या मार्गावर अवजड वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या रस्त्यादरम्यान शाळा, कॉलेज आहेत. विद्यार्थ्यांची व नागरिकांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असते. रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या साईडपट्ट्या दुरुस्त करण्याचं काम सुरू आहे. यामुळे रस्ता अरुंद झाला आहे. गरजेच्या वेळी अरुंद रस्त्यामुळे अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता निर्माण झाली असून या दरम्यान संथगतीनं सुरू असलेल्या रस्त्याचं काम तात्काळ पूर्ण करावं, अन्यथा रास्ता रोको करणार असल्याचा इशारा सामाजिक संघटनांनी केला आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.